आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मनोज जरांगेंची मोठी घोषणा, म्हणाले तयारीला लागा आता, तारीख करणार जाहीर. विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असून प्रचाराचा धुराळा उडाला आहे. राज्यातील सर्व मोठे नेते प्रचारात व्यग्र असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. महाविकास आघाडी आणि महायुती आमने सामने असून आपली सत्ता यावी यासाठी मतदारांना आवाहन करत आहेत. दरम्यान या निवडणुकीत लोकसभेप्रमाणे मराठा आरक्षण समर्थकांचा प्रभाव पडणार का याची चिंता अनेक नेत्यांना आहे. मनोज जरांगे यांनी निवडणूक लढणार नसलो तरी काही नेत्यांना पाडणार असल्याचा इशाराही दिलाय. त्यातच आता त्यांनी एक मोठं विधान केलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलाय. सामूहिक आमरण उपोषणाची तयारी सुरू करा असं आवाहन जरांगेंनी मराठा समाजाला दिलंय. मनोज जरांगे जालनाच्या अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषण सुरू करणार आहेत. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर तारीख जाहीर करणार असल्याचंही मनोज जरांगेंनी स्पष्ट केलंय. तर हे भारतातलं सर्वात मोठं आमरण उपोषण असल्याचंही जरांगे यांनी सांगितलंय. आपल्या गावागावात आमरण उपोषणासंबंधी बैठका सुरू करा. सरकार स्थापन झाल्यानंतर आपण तारीख जाहीर करणार आहोत. आजपासून मराठा समाजानं बैठका सुरू केल्या तरी चालेल. हा ऐतिहासिक लढा असून सर्वात मोठं उपोषण असेल असं मनोज जरांगे म्हणाले. दानवेंनी लाथ मारली तो कार्यकर्त्यांसाठी सन्मान असला तरी तो अवमानच असल्याचं सांगत मनोज जरांगे यांनी रावसाहेब दानवे यांच्यावर टीका केली आहे. बबनराव लोणीकर यांचं मराठा समाजाच्या बाबतीत असलेलं वक्तव्य खेदजनक असून त्यांना रस्त्यावर आणण्याची ताकद मराठ्यांमध्ये आहे असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मी समाजाच्या आरक्षणासाठी लढता लढता मरणार असं सांगत मनोज जरांगे यांनी सरकार कुणाचंही येवो त्यांच्यासमोर आमचं आवाहन असेल असं स्पष्ट केलंय.